दुःखद निधन. श्री सतीश प्रधान यांचे वृद्धपकाळाने निधन. thane महानगरपालिकेचे पहिले महापौर, शिवसेनेचे माजी खासदार सतीश प्रधान यांच्या पार्थिवाचे पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांनी अंतिम दर्शन घेतले व कुटुंबियांचे सांत्वन केले. thane नगरपालिकेचे प्रथम नगराध्यक्ष, thane महानगरपालिकेचे प्रथम महापौर, shivsena नेते तसेच स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत शिवसेनेच्या जडणघडणीत मोलाची भूमिका बजावणारे श्री सतीश प्रधान यांचे 28 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजता वृद्धापकाळाने निधन झाले. श्री सतीश प्रधान यांनी thane शहराच्या विकासामध्ये तसेच शिवसेनेच्या संघटनात्मक मजबूतीसाठी मोठे योगदान दिले. त्यांचे निधन म्हणजे thane शहरासाठी तसेच शिवसेनेसाठी मोठी हानी आहे. ओम शांती. Ajinkya Maharashtra News सोबत thane जिल्हा प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.